नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आपला आहे, तर मी आज झोलाला गेलो होतो, तर मला भेटली आज करपाली. तर आज करपालींची रेसिपी सौम्या बोलते मी बनवणार आहे. तर मला बोलते की पप्पा मला खूप आवडतं, तर ही रेसिपी आज मी बनवणार आहे. तर सौम्या माझी फक्त पाचवीला आहे, तर आज पहिल्यांदाच ती रेसिपी बनवणार आहे. कशी होणार आहे, काय होणार आहे, तर चला आता आपण किचनमध्ये जाऊया आणि सौम्या बघूया कशी रेसिपी बनवते करपालींची. तर चला आता जाऊया किचनमध्ये.
नमस्कार मित्रांनो, तर माझे पप्पा गेलेले झोलायला, तर त्यांनी आणल्या करपाली. तर आपण करपालींची ना ग्रेव्ही करणार आहोत. तर बघूया करपालीला कुठला कुठला साहित्य लागतो बनवायला. हे बघा, टॅमॅटो, कांदा, लसूण आणि मिरची, कोथिंबीर, तेल आणि मोठ्या मोठ्या करपाली आपल्या आणि घरातले साहित्य हळद, मसाला, गरम मसाला आणि मीठ. त्याला बनवूया. आहे तवा तापला ना की आपण त्याच्यात तेल टाकू. तर मित्रांनो, तवा तापलेला आहे, आता त्याच्यात आपण तेल टाकूया. तर मित्रांनो, आपला तेल तापलेला आहे, आता त्याच्यात ना आपण कांदा टाकू. तर मित्रांनो, आपला सर्व कांदा टाकून झालेला आहे. तर आता आपण त्याच्यात टोमॅटो टाकूया. तर आपण आता याच्यात लसूण टाकूया. मित्रांनो, आता आपण कांदा, लसूण आणि टोमॅटो लाल होईपर्यंत शिजवून घेऊया. मित्रांनो, आपला कांदा, लसूण आणि टोमॅटो शिजून झालेला आहे. आता त्याला आपण मिक्सरला लावूया. तर मित्रांनो, आपली ग्रेव्ही जरा हे करून घेऊया, पलटून घेऊया. तर मित्रांनो, आपण टाकूया आता त्याच्यात मिरची. मित्रांनो, आपण त्याच्यात टाकूया आता आपले सर्व मसाले.
तर मित्रांनो, आपण आता थोडं त्याच्यात पाणी टाकूया. तर मित्रांनो, आपली ग्रेव्ही बघा फुलफुलीत झाली आहे, फुगे येत आहे. तर आता त्याच्यात आपण कोलबी टाकूया. हे बघा करपाली. आता आपण शिजायला ठेवूया, मस्त शिजवून घेऊया. आपल्या कोलबीला ना आता 10 मिनिटं शिजत ठेवूया. चला याच्यावर आता झाकण. आता हिला 10 मिनिटं शिजवून घेऊया. मित्रांनो, 10 मिनिटं झाले आहेत. आता बघूया आपल्या करपाली शिजल्यात की नाही. तर मित्रांनो, आता बघा मस्त वास सुटलेला आहे आणि करपाली पण आपल्या रेडी आहेत. हे बघा मित्रांनो, तर आपण आता कोथिंबीर टाकूया. मित्रांनो, तर आपल्या आता करपाली झाल्या आहेत. हे बघा मस्त वास येत आहे आणि एक नंबर आहे. मित्रांनो, माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या करपली खायला.